धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने गृहरक्षकाची धाडसी कामगिरी, शशिकांत शिवराम देवरे सन्मानित. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुका पोलीस ठाण्यात कार्यरत राहून पोलिसांची मदतीसाठी सतर्क असतात अशा शशिकांत शिवराम देवरे यांचा आज धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी सत्कार केला. त्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तर दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी राहुरी पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर कार्यक्षेत्रातून एका गृहरक्षकाने अल्पवयीन मुलीचे अपहरण करून घेतले होते. तर धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात असल्याच्या गोपनीय माहिती मिळाल्यावरून दिनांक 9 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी दरम्यान नमूद अपहारात मुलीचा व आरोपीचा शोध घेणेकामी पोलिसांच्या मदतीला सक्रिय राहून गृहरक्षक दलातील शशिकांत शिवराम देवरे यांनी अतिशय उत्तमपणे आपली कामगिरी बजावली, सक्रिय राहून मोलाची कामगिरी बजावली. त्यामुळे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील व पोलीस पथक यांच्या वतीने त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळेस धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, पोलीस निरीक्षक महाजन, पोलीस पथकातील प्रवीण पाटील, हवालदार पवन मंडाले, नितीन चव्हाण यांच्या हस्ते या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. त्यांना यावेळेस गौरवण्यात आले. तर यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस पथक उपस्थित होते.